नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. अंबाजोगाई येथे पंकजाताई यांच्या प्रचारार्थ प्रचार रॅलीचे आयोजन. आज अंबाजोगाई शहरामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्या वतीने शहरातील आदर्श कॉलनी येथे प्रचार रॅली रॅली काढण्यात आली. आदर्श नगरमधील गणपती मंदिर मंदिराला प्रथम नारळ फोडून रॅलीची सुरुवात करण्यात आली आहे. या रॅलीमध्ये माजी आमदार संजय भाऊ दौंड, माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी, बबन लोमटे आदी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते प्रचार रॅलीमध्ये सामील झाले होते.
Now and press the bell icon. Never miss an update.